नमस्कार. तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहेत? गुन्हेगार तुमच्या नावाने करू शकतात फ्रॉड, नंतर पश्चाताप करण्यापेक्षा सरकारी वेबसाईटवरून 2 मिनिटात चेक करा. आजकाल आपण अनेक ऑनलाईन फ्रॉडच्या केसेस ऐकत असतो. अनेक फ्रॉड हे मोबाईलवरून फोन करून, SMS करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून केले जातात. यात वापरले जाणारे सिम कार्ड किंवा मोबाईल नंबर हे गुन्हेगारांचे स्वतःचे नसतात, तर या अनेक गुन्हेगार टोळ्या दुसऱ्यांच्या ओळखपत्रांचा वापर करून सिम कार्ड खरेदी करतात आणि आर्थिक फसवणूक करतात. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागात लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. याला आळा घालण्यासाठी ग्राहकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे आणि जर यात आपल्याच नावाने सिम कार्ड घेऊन त्याचा वापर होत असेल तर आपल्यालाही कायदेशीर बाबींना सामोरे जावे लागते. एकाच वेळी अनेक सिम कार्ड वापरण्याची काळजी. भारतात मोबाईल नेटवर्क कंपन्या विविध आकर्षक ऑफर्ससह सिम कार्ड विक्री करतात. यामुळे ग्राहक कमी किमतीत किंवा मोफत टॉकटाईमच्या लालसेने अनेक सिम कार्ड खरेदी करतात. अनेक वेळा बनावट ओळखपत्राचा वापर करून सिम कार्ड सक्रिय केले जातात. त्यामुळे फसवणूक व गैरव्यवहार होण्याचे प्रकार वाढले आहेत. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल नेटवर्कसाठी अनेक कंपन्या विविध सेवा देत आहेत. ग्राहकांना या सेवा वापरण्यासाठी सिम कार्ड खरेदी करणे आवश्यक आहे. काही ग्राहक त्यांच्या गरजेनुसार एकाच वेळी दोन किंवा अधिक सिम कार्ड वापरतात. या मागणीमुळे कंपन्यांनी ड्युअल सिम मोबाईल्स बाजारात उपलब्ध करून दिले आहेत. यामुळे एका मोबाईलमध्ये दोन वेगवेगळ्या सिम कार्डचा वापर करता येतो. पण कधीकधी त्या सिम कार्डची आवश्यकता नसल्यास आपण रिचार्ज करत नाही. आपण सिम कार्ड बंद झाले असे समजतो, पण कदाचित त्या सिम कार्डचा वापर गैरकृत्यात होऊ शकतो. तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहेत कसे बघावे? जर तुमच्या ओळखपत्रावर सिम कार्ड नोंदणीकृत असेल आणि ते तुम्ही वापरत नसाल तर त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला कायदेशीर अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुमच्या नावावर किती सिम कार्ड सक्रिय आहेत हे तपासणे अत्यावश्यक आहे. www.sancharsathi.government.in या वेबसाईटला भेट द्या. तुमचा मोबाईल क्रमांक आणि कॅप्चा भरा. तुमच्या क्रमांकावर आलेला OTP भरून व्हॅलिडिटीवर क्लिक करा. स्क्रीनवर तुमच्या ओळखपत्राशी संबंधित सर्व सक्रिय सिम कार्ड क्रमांकाची यादी दिसेल. तुम्ही वापरत नसलेल्या क्रमांकाचे डिॲक्टिवेशन करा. दोनपेक्षा जास्त सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सूचना. तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक कायम सक्रिय ठेवा. तो नंबर हरवल्यास शासकीय योजना किंवा इतर सुविधा मिळण्यात अडथळे येऊ शकतात. OTP आधारित व्यवहारांसाठी तुमचा लिंक असलेला क्रमांक कार्यरत असणे आवश्यक आहे.
तंत्रज्ञानामुळे आपले जीवन सुलभ झाले आहे, त्याचसोबत सायबर फसवणुकीच्या घटनाही वाढल्या आहेत. आपल्या नावावर किती सिम कार्ड सक्रिय आहेत याची वेळोवेळी तपासणी करा आणि न वापरलेले क्रमांक बंद करा. सुरक्षित राहा आणि संभाव्य फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करा. धन्यवाद.